बोअरवेल अनुदान योजना. शेतकरी यांची प्रगती होण्यासाठी शेतीला पाणी आवश्यक असते. बोअरवेल खोदण्यासाठी पन्नास हजारांचे अनुदान मिळणार आहे. तर चला आज आपण जाणून घेऊयात या योजनेबाबत पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया. योजना कोणाची? आताच महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर सिंचनाच्या विविध सुविधा पुरवल्या जात आहेत. यात नवीन विहिरींचे खोदकाम, बोअरिंग, प्लास्टिक अस्तरीकरण, नवीन शेततळी, ठिबक, पीव्हीसी पाईप बसवणे आणि जुन्या विहिरींची दुरुस्ती यांचा समावेश आहे. या योजनेसाठी पात्रता: एक. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दोन. तो अनुसूचित जमातीतील शेतकरी असावा. तीन. अर्जदाराकडे वैध जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. चार. अर्जदाराच्या नावावर सातबारा आणि आठ अ उतारा असावा. पाच. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. सहा. अर्जदाराच्या नावावर किमान एक एकर शेती असणे आवश्यक आहे. बोअरवेल अनुदानासाठी आवश्यक कागदपत्रे: एक. आधार कार्ड. दोन. जातीचा दाखला. तीन. उत्पन्नाचा दाखला. चार. सातबारा आणि आठ अ उतारा. पाच. शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र. सहा. एक एकर शेती असल्याचा तलाठ्याचा दाखला. सात. विहीर नसल्याचा दाखला बोअरवेलसाठी. आठ. पाचशे फुटांच्या परिसरात अन्य विहीर नसल्याचा दाखला. नऊ. कृषी अधिकाऱ्याचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र. दहा. गटविकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र. अकरा. जागेचा फोटो आणि ग्रामसभेचा ठराव. अर्ज कसा व कुठे करावा? एक. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. महाराष्ट्र सरकारच्या महाडीबीटी महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करा. W W W dot agrivel dot Maha online dot gov dot I N संकेतस्थळ. दोन. शेतकरी योजना विभाग निवडा. तीन. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना हा पर्याय निवडून अर्ज भरावा. चार. अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी सहाय्यक किंवा सीएससी केंद्रात संपर्क साधावा. अशाच नवनवीन शेतीविषयक आणखी योजनेची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.